प्रकरणी निवडणूक आयोगानं नोटीस बजावलं आहे.
काय आता सगळ्यांनाच माहीत आहे, निवडणूक आयोगाने उध्दव ठाकरे नोटीस बजावली, पण निवडणूक आयोगाने ही निवडणूक धार्मिक मुद्द्यावर लढत असताना भाषण झाली, त्यावर काय करते आहे? ती जबाबदारी निवडणूक आयोगाची नाही का? आदर्श आचारसंहितेमध्ये धार्मिक भावना धर्मावर बोलता येत नाही, धार्मिक भावनांना हात घालता येत नाही, त्यावर भाषण करता येत नाही. पण हे खुलेआम झालं, हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान, मंदिर मस्जिद, हे सगळं पाहिलं. एक डझन बच्चे, जादा बच्चे, हे कशाचं द्योतक होतं? त्यावेळेस निवडणूक आयोगाची भूमिका काय असायला पाहिजे? निवडणूक आयोगाने यावर सुद्धा कारवाई करावी अशी आमची मागणी आहे, जर ती चुकत असतील तर. ज्यावेळेस Maharashtra त निवडणुका सुरू होत्या त्यावेळेस मात्र मतदान एका बाजूला असताना राज्यात मतदार क्षेत्रात ज्या भागात ज्या लोकसभा क्षेत्रात मतदान सुरू आहे बाजूलाच सभा घेतल्या गेल्या, तो आदर्श आचारसंहितेचा भंग नाही. त्यामुळं कुठल्याही द्वेषातून आकसातून ही कारवाई होता कामा नये आणि जर झालीच तर निवडणूक आयोगाने निपक्षपणे ती भूमिका बजावावी असं आम्हाला वाटतं.